ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ओ धर्माजाया गोटान फुगडी खेळ ग सकोटा, धर्माजाया गोटान फुगडी खेळ ग सकोटा, फुगडी खेळ ग फेराची गोपायल वीराची फुगडी खेळ ग फेराची गोपायल वीराची फुगडी
गोपाळ कृष्णाची गुढी खेळ ग
गोपाल कृष्णाची फुगडी फुगडी खेळ ग शिवशक्ती हरिनामाची भक्ती फुगडी खेळ ग शिवशक्ती हरिनामाची भक्ती फुगडी खेळ ग शिवशक्ती
हरिनामाची भक्ती फुगडी खेळ ग शिवशक्ती, हरिनामाची भक्ती फुगडी खेळ ग शिवशक्ती
खेळ ग सकोटा धर्माजाया गोटान
फुगडी खेळ ग सगोना धर्माजा फुगडी खेळ ग सगोना, धर्माजा फुगडी खेळ ग.
आरती पापियों को पाप से है तारती.
पापियों को पाप से है तारती. ये अमर
ग्रंथ है मुक्ति पंथ है पंचम वेद निराला
है नवज्योत.
ये अमर ग्रंथ है मुक्ति पंथ
पंचम वेद निराला है.
ये पंचम वेद निराला है.
ज्योति जगाने वाला है.
नव ज्योत जगाने वाला है.
हरि नाम यही,
हरि नाम यही, हरि धाम यही,
हरि नाम यही, हरि धाम यही,
हरि नाम यही, हरि धाम यही.
जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती.
श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती.
ये शांति हित पावन पुनीत पापों को मिटाने वाला है.
पापों को मिटाने वाला है, पापों को मिटाने वाला है.
दर्शन कराने वाला है.
हरि
ये दुख हरणी,
ये सुख करनी, ये दुख हरणी,
ये सुख करणी, ये दुख हरणी,
ये सुख करनी, ये दुख हरणी. मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती. श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती.
ये
सन्मार्ग बताने वाला है,
को बढ़ाने वाला है.
बिगड़ी को बनाने वाला है.
राम यही घनश्याम यही,
राम यही घनश्याम यही,
राम यही घनश्याम यही,
राम यही घनश्याम यही.
महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती.
श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती।
आपलं मार्गदर्शन करतात, सहकार्य करतात. तर सरांचे एकदा पुन्हा सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं.
हरिभक्त परायण सौ रेखाबाई बोरघरे या पाच दिवसापासून सातत्याने प्रवचन देत आहेत. या प्रवचनाला उपस्थित सन्माननीय पंदे साहेब यांनी आम्हाला आमंत्रित केलं. उपस्थित प्रकाशजी लारोकर, रमेशजी कणेरे आणि माझ्यासोबत आलेले ज्येष्ठ पत्रकार ढाकुलकर साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आम्ही बरोबर पाच वाजता इथे पोहोचलो आणि आल्यानंतर इथे बघत होतो आम्ही, तर खऱ्या अर्थाने प्रवचनकार ज्या आहेत रेखाबाई बोरघरे मॅडम यांच्या उत्स्फूर्त प्रवचनामध्ये या संपूर्ण महिलांना अगदी मनसोक्तपणे नाचताना आम्ही बघत होतो. म्हणजे कुठल्याही प्रकारचं वयाचं भान न ठेवता सर्वच महिला तरुणांपासून तर म्हाताऱ्यापर्यंत इथे त्यांनी नाचण्याचा आनंद उपभोगलेला आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे की माणसाने, कारण तुम्ही जेव्हा घरी असता तेव्हा संसाराची जबाबदारी तुमच्यावर असते आणि त्या संसारातून परमार्थ करायचा असतो आणि या परमार्थाच्या कामासाठी आपण इथे उपस्थित झाला, इथे सुद्धा आपण मनसोक्त आनंद घेतात. आम्हाला बरं वाटलं की जसं रेखाताई मॅडम हा स्वतःच्या संसाराचा गाडा सांभाळून, स्वतःचा प्रपंच सांभाळून या महिलांना, पुरुषांना आणि समाजातील लोकांना लोकांचं प्रबोधन करत आहे. या प्रबोधनाची गरज आपल्याला का आहे? कारण आज आपण पाहतो की समाजामध्ये फार वाईट अशा पद्धतीचे वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आता पाहिलं असेल तुम्ही की तिकडे प्रयागला कुंभमेळा सुरू आहे आणि इकडे हे प्रवचन सुरू आहे.
आणि अशा हे प्रवचनामध्ये खरंच महिलांनी आणि पुरुषांनी भाग घेतला पाहिजे, कारण इथे जे प्रवचन तुम्हाला मिळतं, इथे जे तुम्हाला मार्गदर्शन ऐकायला मिळतं हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून कारण आपण प्रत्येक पुरुष, प्रत्येक माणूस, महिला आपला संसार असतो आणि त्या संसाराचा गाडा हाकता हाकता आपल्याला मनोरंजनाची आणि प्रबोधनाची सुद्धा गरज असतं. आपल्याला मुलबाळ असतात, मुलाबाळांचाही विचार करावा लागतो. आणि म्हणून कारण आता आधीसारखी परिस्थिती राहिली नाही आहे. आधीची जी परिस्थिती होती आमच्या वेळची की कमाल आहे बाई तुई कमाल आहे बाई, दोन लेकरं कळीत न चार पायी पायी, कमाल आहे बाई तुई कमाल आहे बाई, दोन लेकरं कळीत न चार पायी पायी, तरी म्हणतं अजून म्या ठेवले घरी काही, कमाल आहे बाई तुई कमाल आहे बाई. ही त्यावेळेची परिस्थिती होती आमच्या वेळेस. का तर मुलगा हा वंशाचा दिवा आहे आणि म्हणून मुलाची वाट पाहत पाहता सात सात आठ आठ मुली व्हायच्या. कंसासारखी गती, श्रीकृष्णासारखी गती, श्रीकृष्ण जसा जन्माला आला तर अशा प्रकारे सुद्धा बरेच लोक, परंतु ती परिस्थिती आता राहिली नाही. आणि म्हणून आता आपण जास्तीत जास्त एक किंवा दोन मुलावर आपला संसार, आपला प्रपंच करतोय, कारण ही परिस्थिती तशी आहे. आणि म्हणून आपण सुद्धा जी आपली संतती आहे, आपले जे मुलं बाळ आहेत त्या मुलाबाळांवर सुद्धा आपण चांगले संस्कार केले पाहिजे. हे बोरघरे मॅडमनी तुम्हाला आम्हाला सर्वांना सांगितलेलंच आहे की कारण मुलं हीच आपली संपत्ती आहे. तूने जो कमाया है जो दूसरा ही खाएगा, तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा, तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया है तू खाली हाथ जाएगा. खाली हात आलेलो आहे आपण आणि खालीच हात जायचा आहे. काहीही घेऊन आलो नाही आणि काहीही आपल्याला घेऊन जायचं नाही. मनुष्य जन्मास येतो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात मनुष्य जन्मास येतो तेव्हा परत जाण्याचं तिकीट घेऊन येतो, परंतु जाताना मात्र काय घेऊन जातो? काही घेऊन जात नाही. आणि म्हणून आपण समाजामध्ये वावरत असताना गुण्या गोविंदाने नांदलं पाहिजे, शेजाऱ्या पाजाऱ्याशी चांगले संबंध ठेवले पाहिजे, चांगले संबंध निर्माण केले पाहिजे. कारण आपण गेल्यावर, आपण मेल्यावर कमीत कमी दोन माणसांनी नाव घेतलं पाहिजे की नाही बेटा इंगळे मास्तर होता, मेला बेटा चांगला होता, असं तुमच्या मागे म्हटलं पाहिजे. अशा प्रकारची करणी, अशा प्रकारचं कार्य तुम्हा आम्हा सर्वांच्या हातून झालं पाहिजे. आणि असं जर झालं तर या धर्तीवरती कुणाचेही भांडण होणार नाही, कुणाचेही वाद होणार नाही, कुणाचे हेवेदावे होणार नाही.
तर अशा प्रकारे आपण आपला प्रपंच, आपल्या आपण आपल्या मुलाबाळांकडे लक्ष द्या, कारण आपली संपत्ती ही पैसा नाही, घर ही आपली संपत्ती नाही. आणि म्हणून आपली जी संपत्ती आहे ती संपत्ती आपली मुलंबाळं आहेत. आणि म्हणून मुलाबाळांवर चांगले संस्कार करा. तुम्ही जर खूप पैसा कमावला, पैशाच्या मागे धावले, खूप पैसा कमावला आणि पोटे जर बरोबर निघाले नाही तर तुम्ही एवढ्या मेहनतीनं कमावलेला पैसा हा वाया गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पैशाच्या मागे न धावता, पैशाच्या मागे धावलं पाहिजे पण त्याला काही लिमिट असलं पाहिजे, त्याला काही मर्यादा असली पाहिजे. नाही दुसऱ्याचे मुंडके तोडून, दुसऱ्याचा मर्डर करून, दुसऱ्याचा खून करून, दुसऱ्याचा खिसा कापून अशा प्रकारे जर आपण पैसा कमवत असेल तर तो पैसा कधीही तुम्हाला फलणार नाही. आणि म्हणून चांगलं काम करा, चांगल्या मार्गाने जा आणि चांगल्या मार्गाने आपण तुमच्या मुलांवर संस्कार करा. जर तुम्ही मुलांवर चांगले संस्कार केले तर उद्या तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये जायची गरज पडणार नाही. आणि म्हणून इथे ज्या महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांना माझी एकच विनंती आहे की आपल्या मुलांवर तुम्हाला जर वृद्धाश्रमामध्ये जायचं नसेल तर चांगले संस्कार करा, जेणेकरून ते मुलं बाळ तुम्हाला सांभाळतील, तुमचं उदरभरण करतील, तुमचा जे आरोग्यात आहे किंवा जे देखभाल करतील. अशा प्रकारे मुलांवर चांगले संस्कार करा आणि आपल्या कुटुंबाचा गाडा हाकला. अशा प्रकारे इथे मी आवाहन करतो. आणि मला इथे बोलावलं सन्माननीय पंते साहेबांनी आणि मलाही इथे प्रवचनाचा लाभ घ्यायला भेटला, त्याबद्दल बोरघरे मॅडम यांचेही आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
असं करता करता काल आमची श्री भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह काशी खंडाची तेलगावला उजळणी होती आणि मी तिथे व्यस्त असल्यामुळे काल पण येऊ शकलो नाही. पण आज मी ठरवलं की नाही, आपल्याला जावं लागेल. मी परवा दिवशी इथे दर्शन घेऊन गेलो, मी आलो होतो त्या दिवशी परिवारासहित, पण आपण मला इथे बोलवलं. मी श्री साई भागवत समिती प्रभाग क्रमांक दहा महाजनवाडी श्रीरामनगर यांच्या वतीनं हरिभक्त परायण कथाकार सौ रेखाताई बोरदरे महाराज यांचं मी स्वागत करतो. आपण महिलांनी अतिशय छान सुंदर असा हा भागवत सप्ताह आयोजित केला आणि हा भागवत सप्ताह व्हायला पाहिजे. छोटा का होईना, मोठा करण्यापेक्षा छोटा करा आणि छोटा करता करता त्याचं रूपांतर मोठ्यामध्ये नक्कीच होत असते. आणि आम्ही जेव्हा दहा वर्षापासून हा सप्ताह आयोजित करत आहोत, अनेक अडचणी येतात, अनेक समस्या येतात, पण आम्ही कुठल्याही समस्येला आणि अडचणीला न जुमानता समोर जात असतो. आणि भागवत सप्ताहामध्ये आम्ही दरवर्षी सामाजिक कार्यक्रम राबवत असतो. पण आता कसं आहे, तुम्ही महिला मंडळ असल्यामुळे तुम्हाला सामाजिक कार्यक्रम राबवणं फार अशक्य आहे.
तुम्ही जे सुरुवात केलेली आहे आपल्या भागात हिंदू सनातन धर्माची जी पताका आहे ती कुठेतरी वाढीस लागली पाहिजे. या निमित्तानं प्रत्येक गावात, प्रत्येक एरियात आपल्या धर्माची पताका, सनातन धर्माची पताका, हा भगवा ध्वज प्रत्येक देशात, प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात आणि देशात हा फडकायलाच पाहिजे. आणि मी आपल्या सर्वांना एकच सांगू इच्छितो, आपण दरवर्षी छान सुंदर असं आयोजन करा. आज ज्या कुठे काही कमी असतील, समस्या असतील, त्याचं हळूहळू निराकरण होईल आणि पुढे हळूहळू हा कार्यक्रम चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये, चांगल्या स्वरूपामध्ये होईल. नक्कीच तुम्हाला आमच्या श्री साई भागवत समितीकडून शुभेच्छा देतो. आपण.